नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नोकरीच्या शोधात असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी, तरुणांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे देहू रोड ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये आता DWB पदाची भरतीसाठी जाहिरात आलेली असून यासाठी आपल्याला आता अर्ज करायचा आहे. तर त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर बघा, यामध्ये आपल्याला सांगण्यात असं आलेलं आहे की इथं डेंजर बिल्डिंग वर्कर्स DBW total 50 जागा भरण्यासाठी ही जाहिरात आलेली असून या जाहिरातीची संपूर्ण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण संपूर्ण माहितीसुद्धा पाहू शकता. तर बघा, पदाचं नाव काय, डेंजर बिल्डिंग वर्कर असं पदाचं नाव इथं देण्यात आलेलं असून टोटल 50 जागा ह्या भरण्यात येणार आहेत. आता बघा, यामध्ये पुढची बातमी अशी की एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर ऑर्डनन्स फॅक्टरीमधील AOCP trade किंवा सरकारी ITIमधील आपल्याकडे AOCP जो ट्रेड आहे तो कंप्लीट असणं महत्त्वाचं आहे. एकतर ऑर्डनन्स फॅक्टरीमधून आपण जर केला असेल शिकाऊ, ॲज अ शिकाऊ कामगार म्हणून, तर तिथे सुद्धा आपल्याला तिथं ग्राह्य धरलं जाणार आहे किंवा त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर सरकारी ITIमधील AOCP code हे जो ट्रेड आहे तो आपण कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे. आता बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन नंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एज लिमिट काय आहे. 18 ते 40 वर्ष 7 नोव्हेंबर 2025 ही वयगणण्याची तारीख ठेवण्यात आलेली असून 18 ते 40 या वयामधील तरुण जे आहेत ते यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आरक्षणाच्या नियमानुसार SC STंना 5 तर OBCंना 3 वर्षाची सूटसुद्धा इथं देण्यात आलेली आहे. यानंतर बघा, आता एक्झाम फी, महत्त्वाचा विषय म्हणजे एक्झाम फी इथं कोणत्याही प्रकारची आकारली नाही, फक्त आपल्याला ऑफलाईन पद्धतीने पुढे दिलेल्या ॲड्रेसवर अर्ज पाठवायचा आहे, त्यासाठी कोणत्याही प्रकारची फी इथं आकारण्यात येणार नाही. तर मित्रांनो बघा, लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला 7 नोव्हेंबर, ऑनलाईन नाही तर इथं ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. ही महत्त्वाची बातमी लक्षात घ्या. 7 नोव्हेंबर 2025 पूर्वी आपले अर्ज आता पुढे दिलेला जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर पोहोचतील याची आपण दक्षता घ्यायचा आहे. यामध्ये बघा, आता ॲप्लिकेशन ॲड्रेस काय, the chief general manager ordnance factory, Dehu road, Pune 412101 असं म्हणण्यात आलं आहे. ईमेलसुद्धा देण्यात आला असून इथं आपण जर अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर, इथं टेलिफोन नंबरसुद्धा देण्यात आला आहे, त्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, दिलेली जर पात्रता आपण धारत करणार असाल तर ही सरकारी नोकरी मिळण्याची सुवर्णसंधी सोडू नका, कारण ही केंद्र सरकारची नोकरी असून इथं आपल्याला चांगलाच उत्पन्नाचा स्रोत निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.